जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला पालघर जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला पालघर जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
श्रमजीवी हे सारेच झाले गोळा,
श्रमजीवी हे सारेच झाले गोळा.
अन्याय विरुद्ध झगडण्या दिला टोला,
अन्याय विरुद्ध झगडण्या दिला टोला.
अन्याय विरुद्ध झगडण्या दिला टोला,
अन्याय विरुद्ध झगडण्या दिला टोला.
असा सुटला समतेचा वादळ वारा, असा सुटला समतेचा वादळ वारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला पालघर जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. आमच्या जमिनी सेठ लोकांनी लुटल्या फार,
आमच्या जमिनी शेठ लोकांनी लुटल्या फार.
त्यांच्या सोबत सोडविला वेठ बिगार,
त्यांच्या सोबत सोडविला वेठ बिगार.
या संघटनेने गरीबाला दिला सहारा, या संघटनेने गरीबाला दिला सहारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला पालघर जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
किमान वेतनावर प्रथम केला हल्ला,
किमान वेतनावर प्रथम केला हल्ला,
समान वेतनावर प्रथम केला हल्ला.
सेठ सावकाराचा.
रिकामा झाला गल्ला, सेठ सावकाराचा रिकामा झाला गल्ला. हक्क मिळवण्यासाठी पेटून उठाला शेतमजूर सारा. हक्क मिळवण्यासाठी पेटून उठाला शेतमजूर सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
तर आज तुमचं वाडा तहसीलला एक आंदोलन तुम्ही साठी बसलेले आहेत. काय आंदोलन आहे, काय मागण्या आहेत तुमच्या?
गेल्या पंधरा दिवसापूर्वी वाडा तहसीलदार साहेबांना आम्ही एक निवेदन दिलं की वावेघर ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणारा जाधवपाडा जो आहे, या जाधवपाड्याच्या अगदी वीस फुटावर एक कंपनी आहे की ज्याच्यामध्ये चहा पावडर आणि कॉफीचं उत्पादन केलं जातं, ब्लूबेरी नावाची. या कंपनीमध्ये स्थानिक ग्रामपंचायतची कुठल्याही प्रकारची उत्पादनवाढीसाठी अथवा त्या कंपनीचा विस्तार होण्यासाठी कुठल्याही प्रकारची परमिशन नसताना आणि मोठ्या प्रमाणावर बॉयलरचा वापर करून जेणेकरून त्यांनी जे काही उत्पादन वाढवलं त्या बॉयलरचा स्फोट होण्यामागचं जे कारण होऊ शकतं की या तिथल्या शंभर टक्के आदिवासी पाड्याला त्यांचा जीविताचा धोका आहे. आपण बघताच आहात की गेल्या महिना दीड महिन्यापूर्वी वाडा तालुक्यातल्या वडवलीसारख्या ठिकाणी एका कंपनीमध्ये तो स्फोट झाला आणि त्या कंपनीमध्ये काम करणारे जे कामगार होते हे किमान चार कामगार तिथे मयत झाले. अगदी या पाड्याला लगत ती कंपनी असल्यामुळं तिथंही अशा प्रकारचा धोका निर्माण झालेला आहे. म्हणून त्याच पद्धतीने की त्यांचं जे सांडपाणी आहे हे सांडपाणी ते कंपनीच्या बाहेर सोडत असल्याने तिथल्या पाण्याचे जे काही स्रोत आहेत या स्रोतामध्ये ते पाणी मिक्स होऊन आणि पाणी दूषित झाले. एकंदरीत पिण्यासाठी पाणी नाही आणि ह्या कंपनीच्या बॉयलरचा स्फोट होऊन त्यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. त्यासाठी त्या ग्रामस्थांना आणि आम्हाला असं वाटलं की तहसील कार्यालयाशिवाय आम्हाला दुसरी सुरक्षित कुठलीच जागा नाही. त्यामुळं आजपासून आम्ही जोपर्यंत त्या कंपनी बंदचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही या तहसील कार्यालयामध्ये इथं सुरक्षित आहोत. वाड्यासारख्या ठिकाणी सगळ्याच सुविधा आहेत. मग शाळेची शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, अंगणवाडीत जाणारी मुलं असतील, या सर्वांसाठी इथं शिक्षणाची सोय व्हावी, अंगणवाडीतला त्यांना पोषण आहार मिळावा, यासाठी आम्ही संबंधित सी डी पी ओंना सुद्धा पत्र आज देतोय की जी अंगणवाडी सेविका तिथं त्या मुलांना जो पोषण आहार देते ते आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेत असलेली जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना इथं शिक्षण मिळावं यासाठी ते शिक्षक इथं यावेत, यासाठी सुद्धा आज आम्ही पत्र देणार आहेत की जेणेकरून आमच्या आदिवासी मुलांच्या शिक्षणामध्ये कुठलाही खंड पडू नये.
अ, ग्रामस्थ म्हणून काय तुमच्या मागण्या आहेत? म्हणजे प्रत्यक्ष कंपनीमधनं काय प्रदूषण होते, त्याचा काय त्रास तुम्हाला होतोय?
सांडपाणी सोडलं जातं, ते दूषित पाणी झालेले आहे. आम्हाला प्यायला पाणी नाही राहिले. मुलांच्या अंगणवाडी जवळ आहे, त्याच्यामुळं मुलांना, आम्हाला गावकरी लोकांना पण खूप त्रास होतो. वास, दुर्गंधी तर रोजचा त्रास आहेच आम्हाला.
हं.
मच्छर एवढी राहणारी लोक यांना त्रास. घरा घरी कोणीच यायला तयार नाही आमच्याकडे, पाहुणे वगैरे कोणीच यायला तयार नाही. आम्ही काय करू? गाव सोडून आम्हाला कुठे राहायला पर्यायच नाही, म्हणून आम्ही तहसीलदारमध्ये आलोय. आम्हाला फक्त एवढीच इच्छा आहे का कंपनी बंद पाहिजे आम्हाला.